नमस्कार मित्रांनो, मुरंबा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, आता पार्थ आणि तारा दोघेही यायला तयार नसतात. त्यावेळी अक्षय खूप चिडतो आणि अक्षय म्हणतो, मला माहितीये पार्थ, तुला काय यायचं नाहीये ते, पण आम्ही सगळे निघून गेल्यानंतर या घराला कुलूप लावण्यात येईल, जप्ती येईल, मग तुला जिथे राहायचंय ना तिथे राहा. आणि काका देखील दोघांना समजावत असतो, पण दोघेही ऐकायला तयार नसतात, कारण हे घर हे सगळं चेन सोडून त्यांना यायचं नसतं. तर इरावती मनात विचार करत असते आणि म्हणत असते की यांना सगळ्यांना पाठवून दिलं असतं आणि मी इकडे राणीसारखी राहिले असते, नाहीतर अमेरिकेला निघून गेले असते, पण काय आता जावं लागणार आहे मला पाचगणीला. तर इरावती म्हणत असते की आपण पाचगणीला जाऊयात, थोडीशी मजा बघूयात आणि त्यानंतर आपण छूमंतर होऊयात आपल्या अमेरिकेला. असं म्हणून आता इरावती देखील पाचगणीला जायला तयार होते. अक्षय खूपच चिडलेला असतो, पण काका त्याला शांत करतात. तर दुसरीकडे वरती अर्था आणि आरोही दोघेही असतात. तर अर्था आरोहीला म्हणत असते की आरोही मला बघ ना ग, कोणीच मित्रमैत्रीण नाहीत, इकडे तर नाहीयेत आणि तिकडे गेल्यावर तर कोण असणार आहे. आरोही म्हणते, असं का बोलतेस तू अर्था ताई, असं काहीच नाहीये, तुला माहितीये का गोलू आहे ना तिकडे. अगं मला बघ इथे कोणीच मित्र नव्हते पण गोलू आहे, मी आता गोलूला रोज भेटू शकते. अर्था म्हणते, पण माझ्यासोबत कुणीच मैत्री करत नाही, मी अशी दिसते, माझ्याकडे चष्मा आहे ना म्हणून. पण त्यावेळेस आरोही म्हणत असते की असं काहीच नाहीये ताई, तू किती छान दिसतेस, तू माझी गोड ताई आहे, असं म्हणून त्या दोघी एकमेकींना समजावत असतात. पण त्यावेळेस आरोही अर्थाला म्हणते, तुला काय वाटतं ग, सगळं काही तिकडे नवीन असेल, नवीन घर, नवीन सगळ्या गोष्टी. त्यावेळी अर्था आरोहीला म्हणते, हो ना ग, मला पण टेन्शन येतं थोडंफार, पण सगळं काही व्यवस्थित होणार आहे. तुला माहितीये का पाचगणीला आई भेटणार आहे, मला स्वप्न पडलं होतं, आई परीसारखा ड्रेस घालून पृथ्वीवरती आलेली आहे. त्यावेळेस अर्था म्हणत असते की अगं आरू असं काही नसतं. त्यावेळी आरोही म्हणत असते की अगं अर्था ताई खरंच, पण मला आईचा चेहरा ना क्लिअर दिसला नाही म्हणूनच प्रॉब्लेम झाला, नाहीतर मला सगळं काही दिसलं असतं. पण त्यावेळेस अर्था म्हणत असते की तुला काय वाटतं, खरंच असं झालं असेल का, खरंच आई पाचगणीला आली असेल का ग. त्यावेळी आरोही म्हणत असते की अगं मी तुला सांगतेय ना, मला सांगितलंय आईने स्वप्नात येऊन, सगळं काही व्यवस्थित होणार आहे आणि बाबा पण बोललाय ना सगळं काही व्यवस्थित होणार आहे. त्या दोघांचं सगळं काही बोलणं अक्षय ऐकत असतो. अक्षय म्हणत असतो की काय चाललंय हे देवा, माझ्या मुलीला रमापासून दूर कर, या दोघींची कधीच भेट नको व्हायला, मी माझ्या मुलीला माझ्यापासून दूर झालेलं नाही बघू शकत. तर दुसरीकडे काका देखील आब्याला फोन लावतात, पण आब्या काही यायला तयार नसतो. त्यावेळी अक्षय म्हणत असतो की अरे काका तू इथे राहायला नाही आलास तर पाचगणीला काय राहायला येणार आहे सांग बरं. तर दुसरीकडे रमा हॉलमध्ये बसलेली असते. रमा तेथील नोकराला सांगते की जेवण अण्णासाहेबांच्या खोलीत घ्या आणि आपल्याला जेवायला घ्या, साई कुठे आहेत त्यांना बोलवा.
आता तिथे साई देखील आलेला असतो. आता साई म्हणतो, रमा तुझ्याशी मला थोडंसं बोलायचंय. रमा म्हणते, आपण जेवण झाल्यावर बोलूयात का? कारण रमाला माहिती असते की साईला काय बोलायचं. त्यावेळी साई म्हणतो की हो ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता साई देखील रमाला बोलायचं म्हणून ठरून आलेला असतो. तर दुसरीकडे सीमा बसलेली असते आणि तिथेच आरोही बॅग पॅक करत असते. आरोही सीमाला म्हणते, आवर ना तू आजी, आपल्याला आईकडे जायचंय. त्यावेळी सीमा म्हणते, काय रमाकडे? त्यावेळेस आरोही म्हणते, हो आपल्याला आईकडे जायचंय, आई पाचगणीला आली. सीमा आता खूपच खुश होते आणि म्हणत असते की वाव, माझ्या रमाला भेटणार आहे आपण. असं म्हणून सीमा आरोहीला मिठी मारते आणि दोघीही खूप खुश होतात. आरोही सीमाचं सगळं काही सामान भरत असते. सीमा खूपच खुश असते आणि तिला असं वाटत असतं की कधी एकदा मला रमा भेटते आणि मी तिची माफी मागून सगळ्या गोष्टी माझ्या मनातून क्लिअर करते. तर दुसरीकडे अक्षयला झोप लागत नसते. रात्र खूप झालेली असते पण अक्षयला झोप येत नसते. अक्षय वेड्यासारखा जिन्यात रडत बसलेला असतो. त्याला सगळ्या काही जुन्या आठवणी आठवत असतात. पहिल्यापासून या घरात घालवलेले क्षण त्याला आठवत असतात. रमासोबत घालवलेला वेळ त्याला सगळं काही आठवत असतं. त्याला वाटत असतं की या सगळ्या गोष्टी अशा कशा झाल्या, सारखं या घराला बांधून ठेवणारी रमा अचानक कशी काय निघून गेली? आमचा एकदाही विचार नाही केला का? अशा छोट्याशा बाळाला सोडून जाताना काही वाटलं नसेल का तिच्या मनाला? तिने माझा विचार केला नाहीये का? तिला माझ्याबद्दल काहीच वाटत नव्हतं का? असे सगळे विचार अक्षयच्या मनात येत असतात. पण इकडे अक्षयला काहीच माहिती नसतं की हे सगळं काही इरावतीने केलेलं आहे. अजून देखील इरावती अक्षयला आणि त्याच्या घराला उद्ध्वस्त करण्यासाठी त्याच्या सोबतच आहे. इकडे काका मात्र अक्षय सोबत शेवटपर्यंत राहिलेला आहे. बाकी सगळेजण निघून गेलेले आहेत. अक्षय सगळ्या जुन्या गोष्टी आठवून खूप रडत असतो आणि सगळ्या आठवणी मनात साठवून तो पाचगणीला जायला निघालेला आहे. तर दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळतं, जेवण झालेलं असतं आणि साई रमाकडे आलेला असतो. साई रमाला म्हणतो, मला तुमच्याशी बोलायचे. रमा म्हणते, मी तयार आहे. साई म्हणतो, काय? रमा म्हणते, मला माहितीये तुम्हाला काय बोलायचे. साई, मी लग्नासाठी तयार आहे, कारण अण्णासाहेबांची मुलगी म्हणून लोक माझ्याकडे मोठमोठे प्रश्न घेऊन बघत असतात की अण्णासाहेबांची मुलगी अजूनही बिना लग्नाची कशी काय, आणि त्यात आपल्या दोघांना लोक एकत्र बघतात आणि त्यामुळे लोक अण्णासाहेबांना प्रश्न विचारतात किंवा त्यांच्या संस्कारावरती बोट उचलतात आणि ही गोष्ट मला नकोय आणि म्हणूनच अण्णासाहेबांसाठी मी या लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा साई म्हणतो की मला माहिती तुमच्या मनात अक्षय आहे आणि मला अक्षयची जागा अजिबात घ्यायची नाहीये. तेव्हा साई सांगतो की आपण फक्त समाजासाठी नवरा बायको असो, आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं नसेल. आता रमाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे साईशी लग्न करायचा.
तुम्हाला काय वाटतं, रमाने साईशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि अचानक आरोही आणि अक्षय त्यांच्या तिच्या आयुष्यात आल्यानंतर साईच विलन बनणार नाहीये ना? तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अक्षय मंदिरात आलेला असतो आणि तो धागा बांधत असतो. तो मनात विचार करतो आणि म्हणत असतो की असं म्हणतात की तुझ्या मंदिरात बांधलेला हा धागा मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. आज नवी सुरुवात करतोय, सगळं काही चांगलं होऊ दे असं म्हणून तो देवाला प्रार्थना करतो. आरोही देवाला प्रार्थना करते आणि म्हणत असते की देवी आई, माझी आई लवकर भेटू दे. तर दुसरीकडे रमा ही मंदिरात आलेली असते आणि अक्षयने बांधलेला धागा सुटत असतो. तर रमा तो धागा बांधतच म्हणत असते की कुणाच्या तरी स्वप्नांचा धागा आहे हा, हा स्वप्नांचा धागा अर्धवट कसा राहील? हा धागा ज्याने कोणी बांधलाय त्याची इच्छा पूर्ण कर देवी आई आणि माझी लेक जिथे कुठे असेल तिला सुखी ठेव असं म्हणून रमा देवाकडे प्रार्थना करते. तर अक्षय आणि रमा एकमेकांना खिडकीच्या फटीतून पाहत असतात. आता ते दोघेही एकमेकांच्या समोर येतील की नाही हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.